नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आमदार विक्रम पाचपुते यांनी खराब रस्त्याची पाहणी करून अधिकाऱ्यांना दिली तंबी. भोळे वस्ती येथील कामाबाबत नागरिकांची होती नाराजी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषद हद्दीमध्ये विकास कामे सुरू आहेत. माजी आमदार बबनराव पाचपुते यांच्या विशेष निधीतून अनेक रस्त्यांची कामे सुरू असून भोळेवस्ती येथे रस्त्याचे काम सुरू कामाबाबत स्थानिक रहिवासी यांनी नाराजी व्यक्त करत नगर परिषदेकडे याबाबत लेखी तक्रार नोंदवली आहे. शिवाय नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते यांना समक्ष भेटून कामाबाबत माहिती देऊन त्या रस्त्यास भेट द्यावी असे सूचितास आमदार विक्रम पाचपुते यांनी कामास भेट दिली. कामाची पाहणी करून उपस्थित अधिकाऱ्यांची कानउघडणी करून चांगली तंबी दिली. खडीकरण सुरू असताना त्यावर पाणी मारत नसून सुपरविजन करणारे कामाकडे फिरकत नसल्यानं, ठेकेदार मनमानी करत काम सुरू ठेवल्यानं व नागरिकांचे ऐकत नसल्यानं नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबीरे यांच्या कानावर सर्व प्रकार घातला. या अनुषंगानं कोथिंबीरे यांनी आमदार विक्रम पाचपुते यांना घेऊन भोळी वस्ती येथे आले. स्थानिक नागरिकांनी नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते यांचा यथोचित सन्मान करून स्वागत केले. पाचपुते यांना मानणारा मोठा वर्ग इथं असल्यानं चांगल्या दर्जेदार कामाची इच्छा नागरिकांनी आमदार विक्रम पाचपुते यांच्याकडे व्यक्त केली. यावेळी Daksh Times24 लाईव्हला नागरिकांनी संवाद केला असता ते म्हणाले, रस्ता कसा व्हायला पाहिजे, काय वाटतं मला?
रस्ता चांगलाच व्हायला पाहिजे.
किती वर्षांनी रस्ता होतो या?
5 वर्ष.
मग तवर खड्ड्याने तुम्ही येत जात होते का?
मग काय?
त्यांचं मरगाडगा मोडलं मागचं पुढचं.
मग तुम्ही पाणी मारलं नाही, तुम्ही संदर्भात सांगितलं नाही का नगरपालिकेला, कोणाला, नगरसेवकाला, तुम्ही नगराध्यक्षांना? हं?
आपलं कोण सांगतं? कोण ऐकत आहे आपलं? नाही ऐकत. म्हाताऱ्या माणसाचं कोणी ऐकत?
ह्यांनी डांबर पण नाही काढलं, तो का डांबर तसं उघडे.
उकारलंच नाही. अहो, ही 2 वर्षाचाच उत असणार आहे. 2 वर्षात उत असणार नाही बघा. आणि तिथं चढ करायचं, तिथं चढ केला नाही. त्या लावणामध्ये वरून पाणी पडतं सडकं. आणि हिथं बघा आमच्या ह्या लिंबापाशी कसा चढ केला, म्हणजे सडक कशी करा हे सुद्धा त्यांना म्हणजे हे नाही.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव दीपक विश्वनाथ भोळे, राहणार भोळे वस्ती.
नेमकी तुमच्या रस्त्याबद्दल काय तक्रार काय आहे?
तक्रार काय नाही, आता ह्यो रस्ता नवीन सुरू झालेला आहे.
त्यांनी फक्त इथून पॅच आहे ना थोडासा 200-300 फूट फक्त त्यांनी काय केलं, JCBनी पहिली डांबर उकरून सगळा रस्ता हवार केला फक्त 50 फूट आणि तो चोपला. आणि पुढचा जो रस्ता आहे सगळा तो फक्त त्यांनी वरून नुसतं त्याच्यावर खडीकरण केलं आणि वरून नुसतं मुरुम टाकलाय, त्याच्यावर पाणी नाही काय नाही. आणि मुरुम टाकलाय म्हणजे असं काय झालं, त्यांनी लेवल बी नाही काढली. सगळा रस्ता असा मोटरसायकली चालले तरी नुसता खालीवर खालीवर सगळ्या होत्यात, म्हणजे काहीच नाही. साईड पट्टीला काय त्यांनी उकारलं नाही काय नाही, कडंच गचपण सुद्धा काढलं नाही. म्हणजे असं कोणी ठेकेदार लक्ष देतच नाहीत अजिबात.
नागरिक म्हणून तुमची काय मागणी आहे?
आणि नागरिक म्हणून आमची मागणी असं आहे की आमचा रस्ता ह्यो म्हणजे रस्ता ह्यो बरेच वर्षापासून म्हणजे काय होतंय, भोळे म्हणजे श्रीगोंदा ते भोळे वस्ती ह्यो दरवर्षी 3 टप्प्यात रस्ता होतो. असा म्हणजे तो 2.75 किलोमीटर 2.5 किलोमीटर आहे तो असा एक खटिकावर रस्ता होत नाही, 3 टप्प्यात होतो रस्ता. पुढचा रस्ता झाला की मागचा खराब होतो, मागचा झाला की पुढचा खराब होतो. फक्त आमची एवढीच एक इच्छा आहे की रस्ता आमचा एकदम चांगला व्हावा, फक्त बाकी आमची दुसरी काहीच इच्छा नाही.
हा रस्ता कोणाकडनं मंजूर आहे?
आमदार आपले बबनदादा पाचपुते यांच्याकडून मंजूर आहे.
मग तुम्ही आता नवीन जे आमदार आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आपण?
नाही, आता घातली, आज सकाळी घातलेली, ती आता थोड्या वेळात येतो म्हणलेले इथं, त्याच्यामुळे आम्ही आलेलो इथं.
मग या संदर्भात लेखी तक्रार आपण नगरपालिकेकडे केली आहे?
हा, केली ना, पालिकेकडे केली ना तक्रार.
मग नगरपालिकेने त्याची नोंद घेतली काय?
नोंद घेतली, पण आता पालिकेचे कोणी अधिकारी आले नाहीत. आम्हाला ह्या इलेक्शन पिरियडच्या आधी म्हणले होते, ती येऊ म्हणले होते, पण थोडंसं त्यांचं बी दुर्लक्ष झालं.
आमदार विक्रम पाचपुते यांना याबाबत चर्चा केली असता अधिकाऱ्यांची कान उघडणी केल्याचं त्यांनी यावेळेस म्हटलं.
दादा, आता आपण आमदार झाला आहात आणि आता पहिल्याच दिवशी आपल्याला या ठिकाणी रस्त्याची पाहणी करायला मिळते, तर काय सांगाल? कारण लोकांची तक्रार अशी आहे की आता आपण ऐकलीच आहे की व्यवस्थित काम होत नाही आहे, पाणी मारलं जात नाही आहे आणि ज्या ठिकाणी मुरुम म्हणजे जे पहिले डांबर आहे ते काढायला पाहिजे होतं ते काढलं गेलं नाही, अशी लोकांची तक्रार आहे. काय सांगाल तुम्ही?
त्यासाठी अधिकारी पण बरोबर आहेत. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार काही गोष्टी आहेत की ज्या त्यांच्या कन्सिडरेशन नियमात पकडल्या होत्या त्या पद्धतीने चालू आहेत आणि मधल्या काळात इलेक्शन ड्युटीमुळे बऱ्याच जणांना अधिकाऱ्यांना वेळ द्यायला नव्हता किंवा त्यांना शक्य नव्हतं, तर आपण तसे सक्त त्यांना ताकीद दिलेली आहे. आणि कॉन्ट्रॅक्टरशिप शेवटी कसं आहे की आपल्याला काही कोणाला पाठीशी घालायचं नाही आहे, काम हे चांगलं झालं पाहिजे, कारण परत परत निधी येत नसतो. त्यामुळे आपण आता अधिकाऱ्यांनी तशा ताकीद दिलेली आहे किंवा त्यांना सूचना केलेल्या आहेत की आपण खालचं जे काही स्थानिकांच्या तक्रारी आहेत त्या तक्रारींचा विचार करून त्याच्यामध्ये जी काही दुरुस्ती करणं गरजेचं असेल ती करून घ्या आणि तर एकदा ही दुरुस्ती झाल्यानंतरच पुढचं काम करा, नाही तर मग हे पेंडिंग राहिलं किंवा हे अशाच पद्धतीने जर पुढचं काम झालं तर परत रस्ता लवकर खराब झाला आहे असं ऐकायला मिळता कामा नाही. त्यासाठी खास मी आलो होतो. मी तसं तर हे फोनवर होणारं काम होतं, पण म्हटलं बा एकदा गेल्याशिवाय त्या गोष्टीचं काय म्हणा ग्रॅव्हिटी वाढत नाही किंवा महत्त्व वाढत नाही किंवा त्या गोष्टीचं गांभीर्याने घेतली जात नाही. त्यामुळे आज खास या ठिकाणी आलो होतो आणि अधिकारी स्वतः उपस्थित आहेत आणि अधिकारी याची दखल घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
बबनदादावर इथलचे जे नागरिक आहेत त्यांचं विशेष प्रेम आहे. दादा जेव्हा आमदार होते, बाहेरगावी असायचे, इथं काही कार्यक्रम असायचा, त्या ठिकाणी दादांचा संदेश हे आवर्जून वाचून दाखवायचे आणि त्यानंतरच लग्न लावलं जायचं. आता सुद्धा पुढे काही ठिकाणी काम अजून बाकी आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, तसं पण आपण प्रपोज केलं होतं. म्हणजे खरं तर लोकसभेला स्वतःच पालकमंत्र्यांनी शब्द दिला होता की अजून 1 कोटी रुपये देतो, पण दुर्दैवाने निकाल काय अपेक्षित लागला नाही. तो लागला असता तर भोळेवस्तीचा अख्खा रस्ता पूर्ण झाला असता 1 कोटीमध्ये. पण ठीक आहे, काय हरकत नाही. आपण पुढच्या टप्प्यामध्ये परत आता नवीन सरकार गठन झालेलं होईल, म्हणजे ते एकदा सरकार गठन झालं की पाठपुरावा करून त्यात पुढचंही करून घेऊ, कारण हा रस्ता आपल्याला इथेच न थांबवता पुढे ताणगावपर्यंत घेऊन जायचा आहे.
आपल्या श्रीगोंदा मतदारसंघात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये खराब कामाची दखल घेत त्या ठिकाणी भेट देणारे कदाचित पहिले आमदार हे विक्रमदादा असतील आणि खरंच आपण याही पुढे त्यांच्याकडे अशीच अपेक्षा करूयात, ज्या ठिकाणी चांगलं काम आहे त्याचं ते कौतुक करतीलच, परंतु ज्या ठिकाणी खराब काम आहे त्या संदर्भात सुद्धा कान उघडणी अधिकाऱ्यांचे करतील अशीच अपेक्षा. Daksh time 24 live, Shrigonda.